वणी शहरातील गोकुळ नगरमध्ये 4 दिवसांपासून मृतदेह घरात, दुर्गंध सुटल्याने उघडकीस घटना. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरातील गोकुळनगर परिसरात आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास एका इसमाचा मृतदेह घरात आढळून आला. मृत इसमाचे नाव श्रीराम, वय 55 असे असून तो गेल्या 4 दिवसांपासून घरच्या बाथरूममध्ये मृतावस्थेत पडून असल्याचे समोर आले आहे. परिसरात दुर्गंध सुटल्याने शेजाऱ्यांना संशय आला व त्यांनी तत्काळ मृतकांच्या कुटुंबियांना माहिती दिली. कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांनी पाहणी केली असता श्रीराम मृतावस्थेत पडलेले दिसून आले. घटनेची माहिती कुटुंबियांनी वणी पोलिसांना दिली. माहिती मिळताच वणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व पुढील तपास सुरू केला आहे. समजते की मृतकांचे कुटुंबीय गेल्या 4 दिवसांपासून बाहेरगावी गेले होते.